S C T वैदिकचा संपूर्ण बेसोड दिलेला आहे.
संपूर्ण संपूर्ण संपूर्ण.
तीस गुंठ्या सर क्षेत्रामध्ये सर आपण काय काय किती किती पिके केले तो यात?
आता यात चार पीक आहेत माझे.
बेडवर हं.
बीट आहे, हे कोथिंबीरचं प्लॉट मध्ये कोथिंबीर, हा तांदूळ भाजी आहे.
मध्ये सरीत आपल्या हो, इथं मध्ये कोथिंबीर केलेली आहे. तांदळ भाजी पण आहे पलीकडे.
तांदूळ भाजी मी तिसऱ्यांदा मोडून आलेला आहे तो तांदूळ भाजी. आणि एवढा पेंडी दहा रुपये नेतात आणि ते गिरायक नेलेलं आहे, ते मला तेच तांदूळ भाजी मला पाहिजे म्हणतात. एस एच वैदिक आहे ना त्यांचं, तर मी खत कालवतो तिथं शेवग्याचे चार झाड आहेत माझे तिथं, आणि ते शेवगा देखील एवढा चवी लागतोय तो.
हा हा हा
ते गिरायक विचारतंय तुम्ही शेवगा काढला नाही, तुमची ती तांदूळ भाजी काढला नाही. आणि कोथिंबीर देखील त्यांनी आठ दिवस राहते आपलं कोथिंबीर.
बर
जे गिरायक माझ्याकडे नेतंय तो भाजीपाला घेऊन एकदा घेऊन जावा म्हणून गिरायक गिरायकला सांग.
हा
आणि मी आता मला काकडी पुरण झाली, मला रेट विचारत नाही त्यांनी. काकडी हाय काय बघायला येतात आणि नसलं तर असं म्हणजे त्यांना काय वाटतं मिळतंय का नाही, त्यांनी छातीला हात लावते, हाय हाय पाटील लोक ठेवल्यात.
बर अरे हाय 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 हाय
मग मी आपले कस्टमर आहेत त्यांना मला ठेवावं लागतंय. हे आता बीट त्यांना दाखवले ना, आता त्यांना एकदम कन्फर्म.
हां
आता मला वाटतंय आठ दिवसाचा आठ बी कस्टमर नेणार.
एक जर कस्टमर आला की आठ दिवसासाठी आठ बीट नेणार,
हा हा आणि ते पहिल्यांदा कापल्यानंतर ना आणि एक दोन दिवस गेलं आणि चव देणार आहे. दोन होईल तसं ते गोड लागणार आणि चव देणार, खाऊच वाटणार.
तसं ते चव देणार.